जिल्ह्यातील 537 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी जिल्ह्यात मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली. दुपारी 3:30 पर्यंत 59% मतदान झाले. निवडणुकीच्या शेवटच्या 2 तासात केंद्रावर मोठी गर्दी झाली. मतदानाच्या वेळेत केंद्रात उपस्थित झालेल्या सर्वांना मतदानाची संधी मिळाली. सायंकाळी उशिरापर्यंत मतदान चालले, त्यामुळे शेवटच्या 2 तासातील आकडेवारी प्राप्त होऊ शकली नाही. तरी अंदाजे 80% आसपास मतदानाची टक्केवारी पोहोचेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मतदानासाठी आज गावागावातून मतदान केंद्रावर सकाळपासूनच गर्दी व्हायला सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात महिलांचे प्रमाण लक्षणीय होते. नवमतदार, तरुण, तरुणी, ज्येष्ठ व्यक्ती, दिव्यांग बांधव यांनीही उत्साहात आपला मतदानाचा हक्क बजावला. कोरोना साथीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्वच निवडणूक केंद्रावर दक्षतेची खबरदारी घेण्यात आली होती. मास्क, सॅनिटायझर व सामाजिक अंतर पाळण्याच्या सूचना दर्शनी भागात व केंद्रावर देण्यात येत होत्या. कोविड संशयितांसाठी विलगीकरण कक्षही केंद्रावर उघडण्यात आला होता. Vidarbha news bureau, Amravati.